पदनिर्मिती पदनिर्मिती पदभरती पदभरती प्रशासकीय बदली. जागो नर्सेस जागो, जागो नर्सेस जागो. गणवेश भत्ता. परिचारिकांच्या मागण्या डावलणाऱ्या सरकारचा काय पाहिजे? काय पाहिजे? परिचारिकांच्या मागण्या मा- डावलणाऱ्या सरकारचा, परिचारिकांच्या मागण्या डावल.
नमस्कार, मी भगवान केंद्रे, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा लातूर सहसचिव. गेल्या पाच दिवसापासून महाराष्ट्र राज्य परिचारक संघटनेचा संप चालू आहे. दिनांक पंधरा व सोळा या दोन दिवस आझाद मैदानावर धरणे आंदोलन व निदर्शने झाली. त्यानंतर एक दिवस कामबंद आंदोलन. तरीही शासनाने दखल न घेतल्यामुळे दिनांक अठरापासून बेमुदत संप चालू आहे. बेमुदत संपाचा आज दुसरा दिवस. प्रमुख मागणी वेतन त्रुटी. वेतन त्रुटीमध्ये नर्सिंग संवर्गाला वारंवार सरकारने डावलण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच जे शासनाला नर्सिंग अलाउन्स केंद्र शासनाला सात हजार दोनशे मिळतो, पण महाराष्ट्र शासन एक रुपयेही देत नाही. या ह्या मागणीसाठी गेल्या दहा वर्षापासून संघटना पाठपुरावा करत आहे, पण शासन कुठलाही ठोस निर्णय घ्यायला तयार नाही. तसेच केंद्र शासनाला गणवेश भत्ता हा अठराशे रुपये मिळतो, पण महाराष्ट्र शासन फक्त दोनशे तीस रुपये देतं. हे खूप अफेअर आहे आणि खूप तफावत जाणवत आहे. यावर शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन परिचारक संवर्गाच्या सर्व मागण्या मान्य कराव्या.
मी रेणुका पाटील, महाराष्ट्र राज्य परिचारिका अ, संघटना ला, अ, शा- शाखा लातूर येथील उपाध्यक्ष. अ, राज्यातील परिचारिकांना केंद्र शासनाप्रमाणे अ, परिचारिकांना नर्सिंग अलाउन्स व धुलाई भत्ता देण्यात यावा, समान काम काम समान वेतन यासाठी आम्ही दोन हजार सतरा सतरा पासून सतत पाठपुरावा करत आहे. तरी शासनाने अजून आम्हाला याच्यावर काहीही रिप्लाय दिला नाही. तर आम्हाला हे भेटावं म्हणून आम्ही आज आझाद मैदान व इथे उभ- धरणे आंदोलन करत आहे व काम बंद आंदोलन चालू काम बंद आंदोलनाचा तिसरा दिवस चालू आहे.
मी निकम किरण श्रीकृष्ण, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना संचलित सत्कार समितीचे अध्यक्ष आहे, लातूर येथे आहे. अं, शासनाने सहा जून जो- रोजी जो कंत्राटीकरणाचा निर्णय अं, आदेश के- निर्गमित केलेला आहे, त्याच्या विरोधात आमचं हे आंदोलन चालू आहे. तरी शासनाने हा आदेश अं, मागे घ्यावा व पूर्ण अं, भरती करण्यात यावी ही नम्र विनंती.
मी भाग्यश्री जोगदंड, सचिव, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना, शाखा लातूर. जी शासनाने, मी याच्यासाठी शासनाला विनंती करत आहे की जे सातव्या वेतनमध्ये अधिपरिचारिका, परिसेविका आणि नर्सिंग ट्युटर यांच्याविषयी जे त्यांनी आम्हाला म्हणजे डावलण्यात आले, वेतन त्रुटीमध्ये जे आम्हाला टाकण्यात आले, तर त्यांनी त्या वेतन त्रुटी आमची दूर करून आम्हाला आमच्या जे नियमानुसार वेतन भत्ते आहेत ते देण्यात यावेत, अशी मी शासनाला विनंती करते.
दूर झालीच पाहिजे,
परिचारिकांची वेतन त्रुटी
दूर झालीच पाहिजे.
कंत्राटी पद्धत, धुलाई भत्ता, शैक्षणिक भत्ते, शैक्षणिक भत्ते, परिचारिकांच्या मागण्या डावलण्याचा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा. हम सब हम सब हम सब ने ठाना.